नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत तर्रीदार झणझणीत असा मटण रस्सा. तर त्यासाठी इथे मी फक्त पाव किलो असा मी मटण घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी मटण जो आहे तो मी आता मोठ्या कुकरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर खडा मसाला टाकून घेतलेला आहे. तर इथे खडा मसाला जो आहे तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, उभे कापून घेतलेले आहेत, पातळ असे कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर कांदा शिजल्यानंतर इथे मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं जे वाटण केलेलं होतं ते मी टाकून घेणार आहे. ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं जे वाटण वगैरे आणि कांदा जो आहे तो चांगला शिजलेला आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. हळद, घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यानंतर धने जिरे पावडर, गरम मसाला, हे सर्व मसाले टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले चांगले असे शिजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी स्वच्छ धुतलेलं असं मटण टाकून घेणार आहे मसाल्यामध्ये. त्यानंतर चांगला त्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे मटण जो आहे तो. तर इथे आपलं चांगलं असं परतून झालेलं आहे. तर त्यानंतर इथे वाफ काढण्यासाठी मी इथे एका ताटावर मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि 5 ते 6 मिनिटानंतर इथे मी ताट काढून घेतलेलं आहे. तर इथे बघा आपलं मटण जो आहे त्याला पाणी सुटलेलं आहे. आपण त्यामध्ये पाणी टाकलेलं नव्हतं, फक्त ताटावर वर पाणी ठेवून दिलेलं होतं. तर इथे बघा मटणाला जो आहे चांगला असा पाणी सुटलेला आहे. त्यानंतर इथे मी पुन्हा एकदा ताटावर पाणी ठेवून घेणार आहे आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटानंतर इथे पहा चांगलं असं पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता इथे. तर इथे आता मी मटणामध्ये पाणी टाकून घेणार आहे. वाफेवर अगोदर चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाणी टाकून घेणार आहे आणि कुकरला 3 ते 4 शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. तर इथे आपलं मटण हे चांगलं असं शिजलेलं आहे. तर त्यानंतर इथे मी भाजलेल्या खोबऱ्याचं बारीक असं केलेलं वाटण मी टाकून घेणार आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा एक उकळी काढून कोथिंबीर टाकून इथे आपला मटण जो आहे तो रेडी झालेला आहे. तर्रीदार झणझणीत मटण आपला इथे रेडी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मटण एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतो. बाय बाय.